नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही कधी Readers Digest नावाच्या एका मासिकाचं, इंग्रजी मासिकाचं नाव कधी ऐकलं आहे का? Readers Digest हे एकेकाळी अत्यंत प्रसिद्ध, तरुणाईमध्ये लोकप्रिय आणि वाचण्यासाठी अत्यंत चांगलं असं एक इंग्रजी मासिक समजलं जायचं. आणि याच्यामध्ये वाचकांच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी समाविष्ट असायच्या. म्हणजे ते केवळ मनोरंजनाचाच भाग होता असं नाही, तर त्याच्यामध्ये आरोग्य असेल, सत्यकथा असेल, मते असतील, तथ्य असेल, काल्पनिक कथ कथा असतील, पाककृती असतील, आर्थिक सल्ला असेल, विनोद असेल, काही तत्त्वज्ञानाच्या गोष्टी असतील, काही पझल्स कोडी असतील, अशा पद्धतीने ते गुंफलेलं असायचं. कौटुंबिक सल्ला असेल, मार्गदर्शन असेल, कौटुंबिक काही कथा असतील, त्याच्यानंतर काही सामाजिक घडी घडामोडी असतील, अशा असं ते सगळं समाविष्ट असलेलं मासिक युनायटेड किंगडम अर्थात इंग्लंडमधून प्रकाशित व्हायचं. आणि आर्थिक कारणामुळे ते बंद झाल्याचं नुकतंच ह्या महिन्यात साधारण पंधरा ते अठरा मे दोन हजार चोवीस दरम्यान जाहीर करण्यात आलं आहे. आणि त्या मासिकाच्या संपादिका इवा मॅकक्लेव यांनी त्याची त्या आशयाची घोषणा केली की असं असं हे मासिक बंद करावं लागतं आहे. आणि त्यांनी या संपूर्ण चमूचं आभार मानून त्या संपादक असताना आठ वर्ष गेले आठ वर्ष जो चांगला कारभार चालला त्याबद्दलही सगळ्यांचे आभार व्यक्त केलेला आहे. सातत्याने इतके वर्ष इतकी चांगली सेवा देणारं एखादं मासिक बंद पडतं आहे, ह्याला अनेक गोष्टी कारणीभूत आहे. आणि नियतकालिक प्रकाशन व्यवसायातील एक मोठं युग संपल्याची ही भावना असावी, कारण या मासिकाचा खप त्या काळात, आत्ता आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत आणि त्या काळात या मासिकाचा जगभर खप पंधरा कोटीपर्यंत पोचलेला होता. म्हणजे साधारण कौटुंबिक मासिक म्हणून ह्या म मा मासिकाला, Readers Digestला मान्यता मिळालेली होती, म्हणून ते ओळखलं जायचं. एकोणीसशे अडतीसमध्ये पहिल्यांदाच यू केमध्ये त्यांनी आपलं या मासिकाने आपलं स्थान निर्माण केलं आणि हळूहळू ते तिथंच स्थायिक झालं. कारण याचं मूळ उगमस्थान एकोणीसशे बावीसमध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये होतं आणि ते सामान्यांचं एकोणीसशे बावीसमध्ये अमेरिका तरी काय असेल, आपण काय होतो, ते सामान्यांचं मासिक म्हणून ओळखलं जात होतं. परंतु कालांतराने आता एकोणीसशे बावीस ते त्याच्यानंतर सोळा आणि एकोणीसशे अडतीसमध्ये यू केमध्ये आल्यानंतरची एकोणीसशे दोन हजार चोवीसपर्यंतची शहाऐंशी वर्ष असं हे मासिक अविरत आपलं काम देत होतं, लोकांपर्यंत आपला आवाज पोहोचवत होतं. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की हे मासिक मला पाहण्याची, चाळण्याची, त्याच्यातले काही पानं वाचण्याची, ती समजून घेण्याची संधी मिळाली. मी ते जवळून पाहिलं. आज Readers Digest कदाचित पुण्यातले जे काही फुटपाथ आहेत जिथं पुस्तकं हिर हिरीने मांडून ठेवलेली असतात, जुनी पुस्तकं की जिथून वाचक आपल्याला हवं ते उचलून वाचू शकतो, आवडलं तर कमी किमतीत विकत घेऊ शकतो, अशा फर्ग्युसन रस्ता असेल, डेक्कन जिमखाना असेल, कॅम्प असेल किंवा इतर महाविद्यालयातील परिसर असेल, जुनी दुकानं असतील रद्दीची, जिथंही काही पुस्तकं वाचायला मिळतात, अशा ठिकाणी रिज Readers Digestचा जुना अंक तुम्हाला कुठलाही मिळाला तर तो जरूर उचलून वाचा. त्याच्यामधलं त्याच्यामधलं जे समाविष्ट गोष्टी आहेत त्यांच्यावर एक नजर टाका. कंटेंट की किंवा ज्याचा ज्याला आपण आत्मा म्हणतो की ह्याच्यात नेमकं काय सगळं सार भरलेलं आहे ते तुम्हाला त्याच्यातून लक्षात येईल. अशी मासिकं पुन्हा पुन्हा आपलं अस्तित्व दाखवून देत नसतात. ती एका ठराविक काळापुरतीच असतात आणि ती काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर त्यांचं महत्त्व आपल्याला समजतं. मित्रांनो, दिवसेंदिवस वाचनाचं एक वाचनाचं एक वेड असलेला सा वेड असलेली पिढी किंवा वाचनाची आवड असलेली पिढी ही नाहीशी होत चाललेली आहे. कारण कागदावर छापलेलं काही वाचण्यात कुणाला रस नसतो. हातातला मोबाईल असेल, टॅब असेल, त्याच्यावर सातत्याने अनेक ई कॉपीज येत असतात, सॉफ्ट कॉपी ज्याला आपण म्हणतो, आणि त्यामुळे छापील कागदावर तो वाचण्याची बाब मागे पडलेली आहे. आणि ई ई प्रत ई कॉपीमध्ये सुद्धा किती लोकं वाचत असतील हा सुद्धा संशोधनाचा विषय ठरावा. परंतु Readers Digest हे आता बंद झालेलं आहे. तुम्ही हे वाचलं का नाही मला माहिती नाही, पण तुम्हाला जिथं कुठं हे वाचायला मिळेल, जिथं कुठं हे नाव ऐकायला मिळेल, जिथं कुठं एखादं जुनं मा रद्दीतलं हे पुस्तक वाचायला मिळेल ते जरूर घ्या, वाचा. आणि Readers Digest खरोखर जगभर का नावाजले गेलं यामागचं कारण शोधायचा प्रयत्न करा. आपल्या आपण मागे पण म्हणालो होतो की ऑफबीटमध्ये अशा आपण वेगळे विषय घेऊन येत असतो जे बऱ्याच लोकांना माहीत असतातही आणि नसतातही. मागच्या पिढीतल्या लोकांना, काही जणांना Readers Digest माहीत असण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु नव्या पिढीतल्या लोकांना हे नक्कीच माहिती नसेल. मला Readers Digest कॉलेजमध्ये असताना पाहण्याची, वाचण्याची, चालण्याची संधी मिळाली. तसेच माझ्या परिचित एक होत्या कामात, आम्ही शेजारी शेजारीच बसायचो आणि त्यांचं सगळं शिक्षण मातृभाषेत, मातृभाषा इंग्रजी असल्यामुळे आणि त्यांना सुरुवातीपासून ती सवय असल्यामुळे त्यांनी Readers Digestची वर्गणी भरून सभासद झाल्या होत्या आणि त्यांना ते पोस्टाने यायचं आणि त्यामुळे ते मला हे वाचायला मिळायचं. त्यांचं नाव अन्नमा फ्रान्सिस होतं आणि त्यांच्यामुळे मीही हे चाललेलं आहे. ग्रंथालयातही याचे काही अंक पाहिलेले आहेत आणि अत्यंत चांगलं असं मासिक होतं जे आज काळाच्या पडद्याआड गेलं. काय हरकत नाही, काळाचा महिमा आहे, काळाच्या या कालाय तस्मै नमः म्हणतात, त्याच्यात अनेक गोष्टी नाहीशा होत असतात, परंतु अंकरूपाने ते आजही अनेक लोकांच्या घरी, त्यांच्या दालनात, त्यांच्या ग्रंथालयात ते उपलब्ध असेल. शाळा, कॉलेज, महाविद्यालयांच्या ग्रंथालय ग्रंथालयातही ते असेल आणि आवड असणाऱ्या लोकांनी त्यांच्या काही प्रती साठवून ठेवलेल्या असतील. असं हे मासिक मिळालं तर जरूर वाचा आणि तुम्हाला काय वाटलं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.